महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये हॉटस्पॉट ठरलेले गरुड बंगल्यावरून राष्ट्रवादी अजितदादा गटाचे नेते उत्तमरावजी जानकर साहेब यांच्या या मुलाखतीत आपण हे जाणून घेणार आहोत की आज जो मेळावा आहे, हा मेळावा आणि या पाठीमागच्या ज्या घडामोडी आहेत, म्हणजे हा मेळावा काय घ्यावा लागला याच्या अनुषंगानं आपण काही जाणून घेणार आहोत. या निमित्तानं आपण चेअरमन साहेबांना आपण प्रश्न विचारू. सर्वसाधारणपणे जर पाहिलं तर गेले अनेक वर्ष, हा जवळजवळ 30 ते 40 वर्ष तुमचा लढा आणि त्याच्या अगोदरही माळशिरस तालुक्यामध्ये 20-25 वर्ष चाललेला लढा, समांतर लढा हा मोहिते पाटलाशी चालू असताना अचानक या सगळ्याला छेद देईल की जे अनपेक्षित होतं, जनतेलाही अनपेक्षित होतं, इतकं मोठं पाऊल हे कसं उचललं गेलं, याच्या अनुषंगानं आपलं काय?
<clears throat> निश्चितपणानं गेली 30-40 वर्ष राजकारण समाजकारण करत असताना गोरगरीब, सर्वसामान्य, पीडित, दलित, भटके विमुक्त या लोकांशी माझा जवळून संबंध आला आणि या लोकांची दुःख कुणीतरी पेलावीत, झेलावीत, आपली मानावीत या उद्देशानं मी या चळवळीमध्ये किंवा या प्रक्रियेमध्ये मी पुढं पुढं जात राहिलो आणि घटना घडत गेल्या, वेगवेगळ्या टप्प्यावरती वेगवेगळी समीकरणं प्रत्येक वेळी बदलत गेली. ज्या वेळेला माझ्या लक्षामध्ये असं आलं की भारतीय जनता पार्टीनं गेली 5 वर्षापूर्वी माझी विधानसभेची उमेदवारी या तालुक्यातील एक कुटील डाव टाकून रद्द केलेली होती आणि त्याचबरोबर मोहिते पाटलांना सुद्धा एक आउटसाईड करून त्यांनाही वळचणीला डांबून ठेवण्यामध्ये वेगवेगळ्या माध्यमातून वेगवेगळी भीतीचे अस्त्र घालून वेगवेगळे केंद्रीय एजन्सीचा वापर करून त्यांनाही बाजूला ठेवण्यामध्ये यश मिळवलेलं होतं. आणि मग ही कोंडी कुठेतरी फुटली पाहिजे म्हणून गेली 5 वर्ष मी याला कुठेतरी शह दिला पाहिजे, हे तोडलं पाहिजे या उद्देशानं माझी ही वाटचाल सुरू होती. आपल्या तालुक्याला नागवलं जातंय, आपल्या तालुक्याला भकास केलं जातंय, आपल्या तालुक्याचं महत्त्व कमी केलं जातंय.
आणि मला मोहिते पाटलाची आणि मोहिते पाटलाला ED CBIची ही समीकरण कुणी ना कुणीतरी कधीतरी तोडलं पाहिजे. मग हे तोडायचं कसं? तर निश्चितपणानं मोहिते पाटील आणि माझा संघर्ष हा कुठंतरी थांबला तर या तालुक्याच्या विकासाची आणि सन्मानाची दारं खुली होतील. हे माझ्या मनोमन ठरलं आणि ठरल्यानंतर हा दरवाजा उघडायचाच या उद्देशानं आम्ही आमचा एक प्लॅन बनवला की दोघांनी उमेदवाऱ्या मागायच्या. हे काय करणार आहेत हे आम्हा दोघांनाही माहिती होतं. त्यानंतर पुढचे टप्पे काय असले पाहिजेत, मोहिते पाटलांनी लोकसभेला उभं राहायचं, <clears throat> प्रणितीताईला सोलापूरमध्ये उभं करायचं आणि या जिल्ह्यातल्या नुसत्या माळशिरस तालुक्यातल्या आमदारकीचा प्रचार हा संस्कृती सातपुतेंचा मोहिते पाटलाला करायला लावायचा, हा मूळ प्लॅन होता आणि हा प्लॅनच उद्ध्वस्त करायचा ठरवला. आणि मग मोहिते पाटलांनाही सांगितलं की 10 आमदार आपल्या ताब्यात घेऊ, 2 खासदार आपल्या ताब्यामध्ये करू, जर आपलं वैरत्व संपलं तरी सगळी दारं आपल्यासाठी खुली होतात आणि या तालुक्याच्या सन्मानासाठी 1 लाख लोकांच्या डोळ्यातील अश्रूही मला दिसत आहेत आणि समोर मला आणि तुम्हाला गाडण्याचा प्लॅनही बनलेला दिसतोय.
मोठे मोठे पक्ष, मोठे मोठे नेतृत्व, CBI, ED, अटकेच्या भीती, हे सगळं षडयंत्र रचलं जातं असा महाराष्ट्रामधील देशामधील लोकांचाही फार मोठं चर्चेचा भाग आहे की जिथं सत्तेमध्ये असलेले अरविंद केजरीवाल यांनाही उचलून एका रात्रीमध्ये तुरुंगात टाकलं जातं. अशा परिस्थितीमध्ये तुम्हाला भीती वाटत नाही का की आपल्या बाबतीत अशा पद्धतीचं तुरुंगवारी घडेल, काय आपल्याही पाठीमागं आहे शुक्ल काष्टलं जातील?
निश्चितपणानं <clears throat> माझं तेवढं ED आणि CBIला कर्ज घेऊन जावं म्हणून कधी गावली तर त्यांना तेवढंच सांगायचं आहे, दुसरं काय घेऊन जाऊ नका. असं बेकायदेशीर आयुष्यामध्ये कधी काय केलं नाही. माझी लढाई ही निश्चितपणानं एक ध्येय घेऊन, एक विचार घेऊन आणि गोरगरिबांची या डोळ्यातील जी भाव आणि भावना आहेत ती घेऊन ही लढाई सुरू होती. आयुष्यामध्ये वेडवाकडं करण्यासारखं माझ्या आयुष्यात काही घडलं नाही. आणि परमेश्वरानं मला 2 महिने 17 दिवसामध्ये जे लागायचं होतं आयुष्यभरामध्ये जे माणसाला कष्ट करून जमत नाही ते माझ्यासाठी 2 महिने 17 दिवसामध्ये दिलं. त्यामुळं मला प्रपंच करण्याची गरज पडली नाही. मला कधी म्हणजे माझी अवस्था अशी होती, मला चटणीबरोबर भाकरीबरोबर चटणी मिळत नव्हती.
माझी पेट्रोल वाचून गाडी 2-2 दिवस बंद असायची. मी 10-10 वेळा गाडी पालती पाडायचो आणि पेट्रोल पंप गाठायचो. अशा परिस्थितीमध्ये माझ्या जीवनाचा प्रवास सुरू झाला होता. त्यामुळं मला याची काही भीती असायची किंवा याची काही कारण बी नाही किंवा त्याचा संबंध बी नाही.
महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये यापूर्वी अशा पद्धतीचं समेट घडवून आणण्यासाठी, समजूत काढण्यासाठी फार तर नेतृत्वाचे फोन आले म्हणून आम्ही ऐकायचो, परंतु आज उभ्या महाराष्ट्राने देशानं पाहिलं की तुम्हाला थेट जेट विमान पाठवलं गेलं. म्हणजे तुमच्याबद्दल इतकं आकर्षण भाजपाला आहे, तुमचा पाहुणचार ते करू इच्छिते आणि अशा परिस्थितीमध्ये खरं तर सर्वसामान्य माणूस हुरळून गेला असता. ह्याचा काहीच तुमच्यावर परिणाम झाला नाही, कारण आम्ही तर ऐकतो 50 खोके एकदम ओके असं काय काय ऐकतो. मग ह्या सगळ्याकडं तुम्ही, ह्या सगळ्या वैभवाकड, अजून तिथं तुम्हाला अंतर्गत काय आश्वासन दिलं तर आम्हाला माहीत नाही, परंतु ती निश्चित दिली असणार, कारण साम दाम दंड भेदनीती ह्या राजकारणाचा एक भाग आहे असं चाणक्य म्हणतात. तर ह्या सगळ्या मोहाचा काय परिणाम झाला नाही का तुमच्यावर?
<clears throat> निश्चितपणानं की आत्मसन्मान आणि एक हृदयाला पोचवलेली चोट ही इतकी गंभीरपणानं माझ्या जीवनावरती परिणाम करून गेलेली आहे. मी सामान्य शेतकरी कुटुंबातनं संघर्षातनं आलेले, माझे वडील असतील, मी असेल, माझं कुटुंब असेल, सर्वसामान्य कुटुंबातनं आलेलो आहोत. कधी वैभव मिळवावं, पदं मिळवावीत, मंत्रिपदं मिळवावीत यासाठी माझा कधी संघर्ष नव्हता. व्यवस्था परिवर्तनासाठी त्या पदाचा उपयोग व्हावा यासाठी माझी लढाई होती. मग ती उद्या कालच्या आमदारकीची असेल, उद्याची असेल. आणि पदापेक्षा नेतृत्व हे महान असतं, उंच असतं. पद हे येतं जातं आणि पदानं माणूस मोठा होतो आणि पद नसलं की छोटा होतो, हा मानणारापैकी मी कार्यकर्ता नाही. मी तुम्हाला पाठीमागचा हिशोब मागतोय, जे मी कष्ट केलेलं आहे, मी जी तुम्हाला लाख मताचं ह्या तालुक्यामध्ये लीड दिलेलं आहे, मी त्याचा हिशोब मागायला आलोय. मला गेल्या वेळेला उमेदवारी का नाकारली, भविष्यामध्ये तुम्ही मला काय करणार आहे ह्याचं माझी मागणीच नाही. आणि शिष्टमंडळ ज्या वेळेला दादाराजे गाडगे सगळे गेले होते त्यांनाही मी हेच सांगितलं होतं की भविष्यात तुम्ही काय देणार आहे ह्याच्यावरती तुम्ही अजिबात चर्चा करू नका. 40 लोकांचे शिष्टमंडळ गेलं होतं की पाठीमागं तुम्हाला सगळं काय दिलेलं असताना तुम्ही आमच्या विरोधामध्ये कुटील कारस्थान का केलं?
आणि आमची 5 वर्ष आयुष्यातली 10 वर्ष 2014 पासून जी वाया घालवली, हे वय, हे गेलेलं वय हे परत मागण्यासाठी म्हणून मी तुमच्याकडे आलो. तुम्हाला धन दौलत मागण्यासाठी आलो नाही, मंत्रीपद मागण्यासाठी आलो नाही. तुम्ही काय देणार आहे हे मी कानाच्या 4 कोस पलीकडून मोजतोय, कानाजवळ सुद्धा येऊ देत नाही. माझं वाया गेलेलं आयुष्य 10 वर्षाचं भरून द्या आणि ते देण्याची तुमच्याकडे काही सोय असली तर निश्चितपणाने तुमचा प्रचार करू.
न्यायमूर्ती शहा यांचं एक वाक्य होतं, मेहर भेज रहे हो कोई बात नहीं, मेहर भेज रहे हो कोई बात नहीं, मेहर के साथ साथ शबाब भी लौटा दो. आमचे 10 वर्ष, माणसाच्या आयुष्यातली 10 वर्ष फसवणुकीनं एखादा पक्ष एखादी व्यक्ती लुटत असेल तर होणारी चीड आणि संताप याचं हे प्रतीक आहे की अक्षरशः जेट विमान पाठवलं, पैशाच्या पदाच्या अनेक आमिष दाखवली गेली. अगदी केंद्रीय मंत्री नितीनजी गडकरी साहेब की ज्यांच्याबद्दल महाराष्ट्राला आदर वाटतो अशा नेतृत्वाने बोलवलं. पण अर्थात त्यांच्याबद्दल कुठेही त्यांच्या मनामध्ये आक्षेप नाही, पण ज्यांनी शब्द दिला होता, ज्यांनी जानकर साहेबांच्या खांद्याला खांदा लावून आम्ही आपल्याबरोबर काम करू अशी विकासाची स्वप्न पाहिली होती, त्यांनी विश्वासघात केला. आणि याचं शल्य बाळगून शांतपणे झोपणारा माणूस हे उत्तमराव जानकर नाही आहेत. उत्तमराव जानकर हे असं रसायन आहे की ज्यांना दुसऱ्या भाषेमध्ये बोलायचं म्हटलं तर, दुसरी उपमा द्यायची म्हटलं तर ते नेपोलियन बोनापार्ट आहे. लढवय्येपण हे त्यांच्या अंतर्गत उर्मीचा भाग आहे. अगदी शालेय विद्यार्थी म्हणून असताना सुद्धा जवळपास 8 ते 10 किलोमीटरचं अंतर सायकलवर लहान वयामध्ये चालवत येत असताना सुद्धा ते तोडून येत होते आणि मी हे सगळं चित्र बदलणार आहे असा संकल्प त्या काळी त्यांनी केला. आणि तो करत असताना कोणालाही अचंबित वाटेल की ज्यांच्या घरामध्ये राजकारण नाही अशा सर्वसामान्य कुटुंबातला एक व्यक्ती येथे येतो, एक साम्राज्य उभा करतो, लाखो लोकांच्या हृदयामध्ये आपलं निवासस्थान करतो. अशा एका ग्रेट वॉरियर ज्याला आपण म्हणतो अशा वॉरियरची ही मुलाखत आपल्या सर्वांनाच साठी आनंद देणारी आणि प्रेरणाही देणारी आहे. एवढंच या निमित्तानं या मुलाखतीच्या दरम्यान सांगतो. या आपल्याला साहेबांनी मुलाखत दिली त्याबद्दल दैनिक Mahaparv News चॅनलच्या वतीनं त्यांचेही आभार मानतो आणि ही मुलाखत.